अंबापूर अल्पवयीन मुलीच्या मृत्यू प्रकरणी भाई दीपक केदार आक्रमक. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील मौजे अंबापूर येथील अल्पवयीन अनुसूचित जाती मुलीच्या मृत्यू प्रकरणी दिनांक 18 जुलै 2025 शुक्रवार रोजी ऑल इंडिया पॅथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदारे यांनी मंगरुळपीर पोलीस स्टेशनला विविध मागणीचे लेखी निवेदन देऊन हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, आरोपीला तात्काळ अटक करा, अन्यथा वाशिमला मोठा मोर्चा काढू असा इशारा भाई दीपक केदार यांनी दिला. यावेळी त्यांनी स्थानिक आमदार व खासदार यांनी पीडित कुटुंबियांची भेट न घेतल्याने त्यांनी आपला रोष व्यक्त केला.
अरे अरे अरे.
बाबासाहेब आंबेडकरांचा शीतलला न्याय मिळालाच पाहिजे. शीतलला न्याय मिळालाच पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीपक भाई तुम संघर्ष, दीपक भाई तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भीम. दीपक भाई तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
खाली बसा सगळे. ए, बसा सगळे मित्रांनो, सगळे बसा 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 बसा.
खाली बसा.
त्याला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे आणि अधिवेशन चालू असताना त्या अधिवेशनात या घटनेचा कसलाही उल्लेख नाही. अंबापूरची जी घटना आहे, अतिशय क्रूरपणे बौद्ध समाजाच्या या लेकीला घरात घुसून नराधमांनी मारून टाकलेलं आहे. FIR मध्ये आत्महत्यास प्रवृत्त केलं एवढाच गुन्हा दाखल केलेला आहे. पण आम्ही कुटुंबाची आज भेट घेतली, पीडिताचं सगळं मत जाणून घेतलं. हे उघड आहे की तिचं हत्याकांड झालेलं आहे, तिच्यावरती बलात्कार, सामूहिक अत्याचार झालेला आहे आणि गेल्या 8 महिन्यांपासून कधी शेतात कधी घरी अशा पद्धतीने दबाव आणून तिच्यावरती अत्याचार करण्यात आलेला आहे. अत्याचार करणारे हे नराधम जातीवादी गुंड आहेत. त्यांचं बॅकग्राऊंड सुद्धा दहशत पसरवणारं बॅकग्राऊंड आहे. लग्न झालेले हे इसम आहेत, 4-4 5-5 लेकरं त्यांना आहेत. ही 17 वर्षाची दलित समाजाची लेक त्यांच्या वयाप्रमाणे लेकीच्या वयाची आहे, तरी हरामखोराने केवळ तिचं कुटुंब हे दलित आहे, मजूर आहे, गरीब आहे आणि हे आमचं काहीच करू शकत नाहीत या मानसिकतेतून तिचा छेड करून तिला संपवण्यात आलेलं आहे. या घटनेबद्दल आम्ही पोलिसांना बोललोय, PI ला त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने जाऊन भेट घेतली, निवेदन दिलंय.
आपली काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की तिसरा आरोपी आकाश मुंजे काही तासाच्या आत अटक झाला पाहिजे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे. पीडित कुटुंबाला 50 लाख रुपये आणि शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. आणि एकीकडे तुम्ही बुलडोजरची कारवाई करता ना, मग या आरोपीची मालमत्ता जप्त झाली पाहिजे, त्यांचे घरं बुलडोजरनी पाडले पाहिजेत. दुर्दैव हे की इथले आमदार खासदार भेट देत नाहीत. आमदार तर राखीव मतदारसंघातून निवडून आलेत. राखीव मतदारसंघातून निवडून येणाऱ्या आमदाराला दलित लेकीबद्दल अधिवेशनात बोलावं वाटलं नाही. आम्हाला अधिवेशनात काय दिसतंय? बॉक्सिंग दिसते, आमदाराची मारामार दिसते, पण दलित बेटीला घरात घुसून मारलंय त्याचा प्रश्न आमदारांनी दलित आमदार असून विचारला नाही. मी त्यांचा निषेध करतो. खासदारांनी आम्हाला गोड बोलले, आम्ही बदललोत, आमचं हिंदुत्व वेगळं आहे, आम्ही प्रबोधनकार ठाकरेंचे आहेत असं म्हणून आमच्याकडून मतदान घेतलं, पण आज दलित बेटी मारल्या जात आहेत तर ते त्यांना भेटत सुद्धा नाहीत आणि कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका सुद्धा घेत नाहीत. म्हणून या आरोपींना अटक झाली पाहिजे. लवकरात लवकर अटक नाही झाली तर यामध्ये वाशिमला मोठा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा आम्ही दिलाय. आणि याच्यात पोलिसांची सुद्धा चौकशी करण्यात यावी, कुटुंबाचे काही आक्षेप आहेत ते सुद्धा नोंदवण्यात यावेत. अशा पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी भेट घेऊन या घटनेला राज्यव्यापी वाचा फोडलेली आहे. दलितांच्या बेटी देशात कुठंच सुरक्षित नाहीत. अशीच घटना बीडला घडली. वैष्णवी हगवणेचं एक प्रकरण गंभीर आहे. राज्यातली महिला आयोग आणि अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी सुद्धा दखल घ्यावी, हीच आमची या ठिकाणी मागणी.